नमस्कार, Media Bharat Newsमध्ये आपलं स्वागत. मी राज असरोडकर. आपण पाहत आहात मताधिकार कशासाठी. माझ्यासोबत आहेत सुदेश मालवणकर. पत्रकारितेतलं सामाजिक, राजकीय, कला, सांस्कृतिक, साहित्यिक असं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वावर असलेलं एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख आहे ते सुदेश मालवणकर माझ्या सोबत आहे. सुदेशजी, आपलं खूप खूप स्वागत मीडिया भारतच्या मताधिकार कशासाठी ह्या एपिसोडमध्ये. लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे, सगळीकडे वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत, लोक आपापले अजेंडे पुढे रेटतायत, परंतु भारतीय संविधानाने नागरिकांना दिलेला हा मताधिकार नेमका कशासाठी असतो हा प्रश्न घेऊन आपण अनेक मान्यवरांना भेटत आहोत. माझा पहिला प्रश्न तोच आहे की मताचा अधिकार भारतीय संविधानाने नागरिकांना दिलेला आहे, कशासाठी असतो, नेमका त्याचा काय उपयोग आहे, भारतीय राजकारणामध्ये तो होत आला आहे का, आणि आत्ताचं जे बदललेलं राजकारण आहे त्याच्यामध्ये त्याचं महत्त्व अबाधित राहिलेलं आहे का?
आता मताधिकार म्हटलं तर लोकशाहीबद्दल जे उक्ती आहे ती आपल्याला इथे सांगावीच लागते. जनतेने जनतेसाठी जनतेने केलेलं राज्य, तर जनतेने स्वतःसाठी केलेलं जर राज्य असेल तर स्वतःचा जो काय राज्य प्रमुख असेल, प्रशासनिक प्रमुख असेल, तो निवडण्यासाठी त्यांना अधिकार असणं गरजेचं आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या आधी, म्हणजे आपली घटना अस्तित्वात येण्याच्या आधी सर्वांना समान मताधिकार नव्हता. तो हेरून बाबासाहेबांनी लोकशाही यशस्वी होण्यासाठी म्हणून सगळ्यांना समान मताधिकार दिला. आणि हा मताधिकार गेल्या अनेक निवडणुका ज्या आम्ही पाहतोय, अगदी स्थानिक असतील निवडणुका किंवा लोकसभेच्या असतील, तर मला तरी असं दिसतंय की ज्याला आपण तळागाळातला समाज म्हणतो, अशिक्षित समाज म्हणतो, असा जो समाज आहे जो पिडला गेलेला आहे, त्यांच्यामध्ये या मताधिकाराचं संपूर्ण महत्त्व पोचलेलं आहे असं मला वाटतं. कारण गेले आहे असं मला वाटतं.
पोचलेला आहे बरं बरं.
कारण गेले आपण असं धरू की 30-35 वर्षाच्या निवडणुका मी बघतोय, तर 40% 50%, 60% एवढं मतदानाचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि नुसतं मतदानाचा टक्का नव्हे तर या 60% होणाऱ्या मतदानामध्ये ज्यावेळी आपण प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी बघतो तर ज्या मतदान बूथवर जी गर्दी असते ती तळागाळातले जे गरीब लोकांच्या वस्त्या आहेत, मुस्लिम वस्त्या आहेत असं आपण म्हणू, किंवा अशिक्षित लोकांच्या वस्त्या आहेत, तिथे ज्यावेळी शेकडो लोक रांगा लावून सकाळपासून, सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्याला तिथल्या बूथवर गर्दी दिसते. पण ज्याला आपण सुशिक्षित, सभ्य, अभिजात असा समाज म्हणतो, तो ज्या ज्या वस्तींमध्ये असतो तिथे तुरळक गर्दी असते असं आपलं हे गेल्या माझं तरी 30 एक वर्षाचं माझं निरीक्षण असं म्हणतंय की समजा आपण आता उदाहरण देऊ, पेडर रोड वगैरे असे जे एरिया आहे तर तिथे दाखवण्यासाठी म्हणून दुपारनंतर जाणारे बोट दाखवण्यासाठी ती पण प्रथा जी आली आहे हे सेल्फी आल्यानंतर, म्हणजे स्मार्टफोन आल्यानंतर बोट दाखवण्याची प्रथा आली आणि त्यामागून स्वतःची प्रसिद्धी करावी ह्या हेतूने थोडीशी सुशिक्षितांमध्ये प्रमाण वाढलेलं आहे. पण माझं ठाम मत आहे की अशिक्षित, तळागाळातली लोक आणि गरीब लोक यांच्यामध्ये मताधिकाराचं महत्व आहे.
जगामध्ये भारत हा एक असा देश आहे ज्याचा स्वातंत्र्यानंतर भारतातल्या सगळ्या नागरिकांना एकाच वेळेला मताधिकार प्राप्त झाला. जगातल्या अनेक प्रगत देशांमध्ये हा सगळ्या नागरिकांना दिलेला नव्हता. आजही वाद प्रतिवाद आहेत या विषयावरती की अशिक्षितांना मताधिकार द्यावा का, गुलामांना गरिबांना द्यावा का, असा आजही प्रतिवाद असताना सुदेश मालवणकर यांचं मत खूप महत्त्वाचं आहे की जो तळागाळातला वर्ग आहे, ज्याला आपण अशिक्षित अडाणी समाज समजतो, तो खरं म्हणजे आपल्या मताधिकाराबाबत जागरूक आहे व्यवस्थित आणि तोच हे सगळा मताधिकार जो आहे, थोडक्यात आपण असं म्हणू शकतो की भारतातली लोकशाही जी आहे ती टिकवून ठेवण्याचं, धरून ठेवण्याचं काम जे आहे ह्या तळागाळातल्या वर्गाने ते केलेलं आहे.
अर्थात अर्थात अर्थातच.
सुदेशजी, आपण खूप वयाच्या लहानपणापासून राजकारणाशी सुद्धा आपण संबंधित आहात. आपल्याला राजकीय फॅमिली बॅकग्राऊंड आहे, आपण स्वतः ॲक्टिव्ह राहिलेला आहात. शिवसेना ह्या पक्षामध्ये आपण काम केलेलं आहे. फार एकदम खूप लहान वयापासून आपण सगळं काम करताय.
कार्यरत.
राजकारण तेव्हाच, आता तेव्हाच आणि आताच असं प्रत्येक काळात असतं, पण तरी सुद्धा तुम्ही तुमच्या लहान वयामध्ये बघितलेलं राजकारण, तुमच्या सभोवतालाचं, महाराष्ट्राचं, भारताचं, आणि आत्ता एका प्रगल्भ अवस्थेमध्ये आल्यानंतर ते बघत असलेलं, अवलोकन करत असलेलं राजकारण, काय फरक आहे?
फरक तसं बघायला गेलं तर कालसदृश्य फरक असा मला काही दिसत नाहीये.
बर.
खरं सांगायला गेलं तर की दर निवडणूक जी 5 वर्षानंतर येते तर प्रत्येक 5 वर्षानंतर येणाऱ्या निवडणुकीत एक महत्वाची चर्चा होत असते की ह्या वेळची निवडणूक सगळ्या निवडणुकींपेक्षा वेगळी आहे.
हो.
परंतु तसं काही नसतं, समान प्रश्न आहे. आतापर्यंत आपण समजा लोकसभेची एखादी जागा घेऊ, एखादी लोकसभेची जागा आहे तिथे 1952 पासूनच्या झालेल्या निवडणुकांमध्ये लोकप्रतिनिधी निवडून गेलेले.
हम्म. हम्म.
तर 1952 पासून 2024 पर्यंत जर 2019 पर्यंत जर प्रतिनिधी निवडून गेले असतील, जर ते लायक असतील तर प्रश्न उरलेच कसे?
हम्म.
हा एक प्रश्न आपल्या समोर येतो. जर प्रश्न संपले असते तर आपण समजलो असतो की बाबा जे निवडून गेलेले आहेत त्या लोकांनी कार्य केलेलं आहे. तर प्रश्न असा आहे की हे
परंतु काळाबरोबर नवीन नवीन गरजा सुद्धा निर्माण होत असतात, प्रश्न बदलतात.
नवीन गरजा होता, परंतु आजही कुठलीही निवडणूक तुम्ही घेतली, विधानसभेची असो, लोकसभेची असो की महानगरपालिकांची असो, तिथले मुद्दे जर आपण पाहिले तर ते सर्वसामान्याच्या सामान्य ज्या गरजा आहेत, मूलभूत ज्या गरजा आहेत त्यांच्या भोवतीच आज लोकसभेची निवडणूक जरी असली तरी त्याच्यामध्ये सुद्धा मतदार जो आहे तो पाण्याचा, रस्त्याचा, रोजगाराचा या प्रश्नांभोवतीच ते सगळं गुंडाळत राहतं.
मूलभूत ज्या गरजा आहेत.
आणि त्यामुळे काही प्रश्न बदललेत असं मला वाटत नाही, उलट प्रश्न वाढलेत कालाच्या ओघाने. ज्या नवीन समाज प्रणाली आली आहे त्याच्यामध्ये प्रश्न वाढलेले आहेत.
पण प्रश्नांवर राजकीय पक्ष बोलतायत का? समजा ठीक आहे, सोडत नाहीये, ते त्यांच्याकडून सुटत नाहीयेत, पण राजकीय पक्ष निवडणुकांमध्ये सुद्धा या प्रश्नांवरती बोलताना पण आपल्याला दिसत नाहीत. काय कारण असेल? म्हणजे ते लोकांची मानसिकता ओळखून त्यांचं राजकारण करतात की हा त्यांचा फंडा आहे की मूलभूत प्रश्नांवरती लोकांनी येऊच नाही असं सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोघांनाही वाटत असतं? काय नेमका प्रकार आहे?
आता आपण जर जुनी निवडणूक बघितली, म्हणजे इंदिरा गांधीच्या काळापासूनची जर आपण निवडणुकीचं बोललो तर गरिबी हटाव हा नारा होता. आणि आताचे जे नारे आहेत मध्ये येऊन गेलेले, वेगवेगळ्या प्रकारचे नारे आले, हां, सबका साथ सबका विकास म्हणा किंवा अच्छे दिन, हे सगळे एकाच, हा shining India, feel good, हे सगळं एकच आहे.
सबका साथ, सबका साथ सबका विकास. अच्छे India shining, feel good.
म्हणजे सर्वसामान्य माणसाला जे सुखावह वाटत नाहीये त्याची स्वप्न त्याला दाखवायची आणि आम्ही तुला सुखावह जीवन देऊ असं दाखवायचं, हा त्यातला मूलमंत्र आहे. मग विषय थोडेसे हलतात. झोपडपट्टीतल्या लोकांना आम्ही मोफत घरं देऊ, परंतु ती पूर्णतः दिली जात नाही. समजा गिरणी कामगारांचा प्रश्न असेल तो अख्ख्या महाराष्ट्राच्या आर्थिक राजधानीतला महत्त्वाचा प्रश्न असून सुद्धा 1980 पासून त्याचे विविध पैलू आपण पाहतोय, परंतु आज सुद्धा तो पूर्णतः सुटला आहे का?
भिजत गोंधळ, भिजत गोंधळ आहे.
त्या लाखो गिरणी कामगारांचा प्रश्न सुटला आहे का? तर सुटलेला नाही असंच आपल्याला दिसतं. एका संपूर्ण समाजाची, भारताच्या आर्थिक राजधानीतल्या बहुसंख्य समाजाची वाताहत झाली तरी सुद्धा कोणताही पक्ष त्यांना फक्त मतदानासाठी म्हणूनच त्यांची आठवण काढतो आणि त्यानंतर त्याचा विसर पडतो. त्यामुळे माझ्या मते कुठलाही पक्ष असो तो गांभीर्याने जनतेचे प्रश्न सोडवावे यासाठी निवडणुका लढतच नाहीये.
निवडणुका लढवल्या जातात ह्या एक तर पक्षाला सुदृढ करण्यासाठी, समर्थ करण्यासाठी किंवा तथाकथित जे उमेदवार आहेत त्यांचा विकास करण्यासाठी.
त्यांचं सक्षमीकरण.
आणि त्यासाठी हा सक्षमीकरण, पण मी विकास मुद्दाम शब्द वापरला की प्रत्येक निवडणुकीत आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढतो असं प्रत्येक जण म्हणतो, परंतु तो विकास दिसतच नाही.
सध्या निवडणूक आयोगाने ॲफिडेव्हिटची पद्धत आणलेली आहे. उमेदवारावरती किती गुन्हे आहेत, त्याने किती संपत्ती त्याची आहे, मागच्या वेळची किती होती, आता किती वाढली, सगळी माहिती लोकांसमोर आहे. राजकीय पक्षांना सुद्धा बंधनकारक केलं आहे की त्यांनी वेबसाईटवर ही सगळी माहिती टाकायची आहे. इवन तुम्ही गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या उमेदवाराला उमेदवारी का दिलीत, दुसरे लोक नव्हते का, याचं सुद्धा कारण तिथे द्यावं लागतं. इतकं सगळं उघड असताना या सगळ्या फॅक्टरचा नागरिक, सर्वसामान्य नागरिक किंवा मतदार आपण त्याला म्हणूया, त्यांच्यावर त्याचा काही परिणाम होतो असं वाटतं?
गुन्हेगारी हा थोडा गोलमटोल शब्द आहे, त्यामुळे आपल्याला काय वाटतं की गुन्हेगार माणसाला उमेदवारी द्यावी का, तर हा सरळ प्रश्न आहे. परंतु शासनाच्या दृष्टीने म्हणजे निवडणूक आयोगाच्या दृष्टीने तो गुन्हेगार आरोपी आहे की गुन्हा सिद्ध झालेला आरोपी आहे, हा एक टेक्निकल पॉइंट आहे. त्यामुळे जनतेला ह्या गोष्टीशी काही घेणं देणं नाही असं मला तरी माझं निरीक्षण आहे. कारण अगदी आपण ग्रामपंचायत सदस्यापासून हो
नाही, दोन प्रकार असतात आपल्याकडे साधारणपणे तात्विक भाषेमध्ये दोन प्रकार असतात.
हो
एक न्यायालयामध्ये, एक जनतेच्या न्यायालयामध्ये.
हो हो
आता न्यायालयामध्ये त्याला ती केस चालेल, शिक्षा होईल वगैरे, पण समाजाला बरोबर माहिती असतं कोण कुठले गुन्हेगार आहेत, गुंड प्रवृत्तीचे आहेत, त्यांना बरोबर माहिती असतं आणि शिवाय माहितीही समोर येते. तर अशा वेळेला निवडणूक आयोगाने नागरिकांवर सोडलंय, त्याचा परिणाम त्यांच्यावर का होत नाही?
बरोबर.
का इतक्या मोठ्या प्रमाणावरती निवडणुकांमागून निवडणुका होतात तरी गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांची संख्या वाढत चालली आहे, भ्रष्टाचारांची वाढत चाललेली आहे, करोडपतींची संख्या वाढत चाललेली आहे. इथे सामान्य माणसाचं रिप्रेझेंटेशन कुठे आहे?
नाही, प्रश्न असा आहे की गुन्हेगार, मी आता जसं म्हणत होतो की ग्रामपंचायत सदस्यापासून लोकसभेच्या सदस्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी गुन्हेगारांचं आपल्याला प्राबल्य दिसून येतं उमेदवारीमध्ये. तर जनता ह्याला नाकारते का? तर तसं चित्र दिसत नाही. तसं चित्र का दिसत नाही? तर मला याला याबद्दल माझं जे निरीक्षण आहे ते असं आहे की प्रशासनिक विफलता, फेल्युअर जे आहे ते आहे. आता सामान्य माणूस नगरसेवक म्हणून गुंडाला का निवडून देतो? सामान्य माणूस गुंडाला आमदार म्हणून का निवडून देतो? खासदार म्हणून का निवडून देतो? तर तो गुन्हेगार आहे म्हणून निवडून देत नाही. तर तो गुन्हेगार आहे याच्याशी त्याला काही जास्त घेणं देणं नसतं, कारण त्याची गुन्हेगारी ही गुन्हेगारी जगतात सुरू असते बहुतांशी. आणि कसं असतं की त्याचे जे सामान्य प्रश्न आहे, तो घरातून बाहेर पडला की त्याच्या घरासमोरून वाहणारी नाली आहे, ती जर सुशिक्षित चांगला लोकप्रतिनिधी करू शकत नसेल, त्याच्या घरातून बाहेर मुख्य रस्त्यापर्यंत येणारी पायवाट ती जर 10-10, 15-15 वर्ष होत नसेल, त्याच्यासाठी असा गरजेचं असणारं समाज मंदिर असेल किंवा कुठलीही आपण प्राथमिक गरजेची गोष्ट म्हणू, ही जर गेल्या 30, 40, 50 वर्षात आपण केलेली नसेल, आपण म्हणजे अभिजात ज्याला समजतो अशा समाजातल्या लोकांनी जर केलेली नसेल आणि जर गुन्हेगार ते एका फोनवर किंवा एखाद्या अधिकाऱ्याला कानाखाली वाजवून ती जर त्याला मिळवून देत असेल तर त्याची गुन्हेगारी बहुतांशी डोळेझाक करण्याकडे सामान्य माणसाचा कल असतो आणि तो वाईट आहे असं मला नाही वाटत.
थोडक्यामध्ये संवैधानिक मार्गाने आपले प्रश्न सुटू शकतात याच्यावरती सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास नाहीये.
अनेक वर्षांचा अनुभव त्यांनी जो घेतलेला आहे त्यातून त्यांना वाटत नाही. कारण साधं जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला जरी काढायचा असेल तर त्याला चार लोकांच्या जर ओळखी घ्यावा लागत असतील, नगरसेवकाला विचारा, वाडी प्रमुखाला विचारा, सरपंचाला विचारा, त्यांची चिठ्ठ्या चपाट्या घ्या, त्यांचे फोन करायला लावा. एवढ्या छोट्या छोट्या कामाला जर त्याला एवढी धावपळ करावी लागत असेल तर तो विचार करतो की हा माणूस चांगला आहे, याच्या एका फोनवर काम होतं, मग तो गुंडगिरी आहे त्याचा आपल्याला काहीच दुष्परिणाम भोगावा लागत नाही. अर्थात हे चुकीचं आहे, कारण गुन्हेगार हा शेवटी गुन्हेगार हा व्यक्ती गुन्हेगार नसते, तर त्याची प्रवृत्ती गुन्हेगार असते. त्यामुळे ज्यावेळी एका गुन्हेगाराला आपण समर्थन देतो त्यावेळी ती प्रवृत्ती वाढवतो आपण, हे जनतेला कळतं. परंतु काय की समाजाने आजवर त्याला जे दिलेलं आहे ना, ज्यांनी द्यायला हवं त्यांनी दिलेलं नाही, त्यामुळे जो देऊ शकतो त्याच्याकडे ते जातात. त्यामुळे सामान्य माणसाची याच्यात खूप मोठी चूक आहे असं मला वाटत नाही.
याला जोडून मला आता एक मुद्दा आठवला की भारत जो आहे, भारत हा देश बहुसंख्याक हिंदू धर्मियांचा देश आहे. त्याच्यामध्ये मोठी पॉप्युलेशन हिंदूंची आहे, इतरही धर्म जरी असले तरी.
अर्थात
आणि हिंदू धर्मियांचा देव किंवा मूर्त्या, त्यांना साकडं घालणं, नवस करणं ह्याच्यावरती प्रचंड विश्वास आहे ह्या पद्धतीवरती की ह्यांना आपण साकडं घातलं, नवस केला की आपले प्रश्न सुटतात. त्याचं प्रतिबिंब ह्या ठिकाणी उमटतंय राजकारणामध्ये की बाबा एखाद्याला देव बनवला, त्याला साकडं घातलं किंवा आपण आता 5 वर्षामध्ये एकदा माणसाला निवडून दिला की तो पुढे सगळं देवाक काळजी काय तर बघून घेईल. ही मानसिकता जी आहे ह्या सगळ्याच्या पाठीमागे आहे. त्यामुळे लोकशाही इथे एस्टॅब्लिश होऊ शकलेली नाही आहे किंवा हिंदू धर्मियांमधली जी अंतर्गत समाज व्यवस्था आहे ती भेदभावांची, एकमेकाला उच्च नीच समजणारी आहे, अंतर्गत संघर्ष आहे सामाजिक त्याच्यामध्ये, तर ते सुद्धा कुठे कारण ठरलेले. कसं बघतोस या? कारण सध्या हिंदुत्व हा भारतीय राजकारणाचा एक मोठा अविभाज्य घटक झालेला आहे.
झालेलं आहे.
तर हिंदू धर्म हे हिंदुत्व या घटकांकडे कसं बघता आपण?
कसं आहे, हिंदू धर्म किंवा हिंदुत्व अशी तुम्हाला ढोबळ व्याख्या करता येणार नाही, एक गोष्ट.
अच्छा.
आणि दुसरं, त्यापेक्षा आपण असं बघूया की भारतीय समाजमन असं म्हणून आपण त्याच्याकडे बघूया. मेजॉरिटी हिंदू आहेत, लोकसंख्या ही मान्य आहे, परंतु भारताची संपूर्ण जी लोकसंख्या आहे, मग त्यात मुस्लिम असतील, ख्रिश्चन्स असतील, बौद्ध असतील, परंतु या सगळ्यांची जी मानसिकता आहे ना, ती गेल्या 5000 वर्षामध्ये पुराणांनी तयार केलेली आहे.
अच्छा.
हा, आजही बोलताना आपण जी उदाहरणं देतो ती पौराणिक असतात बरीचशी, आणि त्यामुळे पुराणांनी आपलं मन तयार केल्यामुळे कोणीही पुराणांचा आधार घेऊन, म्हणजे पुराणांनी काय सांगितलं आणि काय परिणाम झाला लोकांवर, जसं कथा आहेत, वेगवेगळ्या कथा प्रसारित केलेल्या जातात आणि त्याच्यामधून त्याला नाव दिलं जातं गोंडस नाव बोधकथा, आणि त्यातून जो बोध घेतला त्यातून हा समाज घडलेला आहे, आहे की नाही?
बरं.
त्यामुळे हा सगळं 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 आजही तुम्ही कुठलेही उदार माणसाचं उदाहरण द्याल तर हरिश्चंद्राचं उदाहरण देता, कर्णाचं उदाहरण देता, तुम्ही दुसऱ्या कुठल्या कॅरेक्टरचं उदाहरण देऊ शकत नाही.
इसापनीती, वेगवेगळ्या गोष्टी, वेगळ्या फॉर्म्स आहेत. होय, बरोबर बरोबर.
रामाचं उदाहरण देणार तुम्ही, कृष्णाचं उदाहरण देणार, हा युधिष्ठिराचं द्याल.
युधिष्ठरचं देतात, धर्मराज.
तर त्यामुळे ही जी मानसिकता आहे, प्रवृत्ती आहे, भारताचं समाजमन जे आहे ते पुराणांनी तयार केलेलं आहे.
अच्छा.
आणि चालाख राजकारण्यांनी हे ओळखलंय की भारताची तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आणि धर्माचा आहे याच्याने फरक पडत नाही, तर त्याची जी मनोवृत्ती आहे ना त्याच्यावर घाला घातला की तो आपल्या ताब्यात येतो.
ते महत्वाचं नाही. हं, हं.
हे बघून गेल्या अनेक वर्षात सुरू होतं. परंतु ज्यावेळी स्मार्टफोन आला त्यावेळी हे काम एकदम सोपं झालं.
हं. अच्छा.
स्मार्टफोन आल्यानंतर, समाज माध्यमं आल्यानंतर आता आपण बघतो की गुगलकडे आपला सगळा डेटा आहे की माझी काय आवड आहे, मला शर्ट काय आवडतं, पॅन्ट काय आवडतं, मला राजकीय पक्ष कुठला आवडतो, राजकीय विचार कुठला आवडतो, मला धार्मिक विचार कुठला आवडतो, ईच अँड एव्हरीथिंग हे गुगलला माहिती आहे.
हं. हं.
त्यामुळे तो बायफर्गेट करून डाटाच तयार असतो.
हं, हं.
त्यामुळे जर मेजॉरिटी त्यांना कळत असेल की भारतातल्या 100रातले 90% लोक ह्या पद्धतीने विचार करतात, त्यामुळे राजकीय पक्ष त्या पद्धतीची विचारधारा घेऊन येत आहेत आणि त्यामुळे ते सक्सेस होताना दिसतात.
हं, हं, हं. हं, हं, हं.
याच्यामध्ये हिंदुत्वाचा किंवा हिंदू धर्माचा काही दोष आहे असं मला वाटत नाही.
हं.
मूळ मानसिकता माणसाची एकदा ओळखली की त्याला मतदार बनवता येतं, त्या नागरिकाला आपल्याला मतदार बनवता येतं, आणि तो मतदार झाला की त्याला आपला करण्याची कशी प्रवृत्ती आहे ती कळते, की त्याच्या प्रवृत्तीच्या जवळ जाणाऱ्या गोष्टी आपण त्याला दिला, गरिबी हटाव म्हणा किंवा राम मंदिर म्हणा, अशा काही गोष्टी दिल्या की तो आपल्याकडे येतो.
हं. हं. हं.
तर आता साधारण गोष्ट आहे की भारतामध्ये 39 कोटी कुटुंब आहेत असं म्हटलं जातं, आणि राम मंदिर हा इश्यू का एवढा मोठा झाला, तर राम मंदिर हा इश्यू त्या 39 कोटीपैकी एक राजकीय पक्ष 19 कोटी कुटुंबांपर्यंत पोहोचू शकला एका राम मंदिर या विषयामध्ये.
हं. एका मुद्द्यावर धरून.
तर त्यामुळे तो राम मंदिर मुद्दा हा मोठाच ठरतो, म्हणजे मतदार म्हणून.
हं.
जर 19 कोटी कुटुंबापर्यंत मला पोचता येत असेल एकाच वेळी 39 कोटी कुटुंबांपैकी, तर मी तो मुद्दा उचलणार. माझ्यासाठी राम महत्वाचा नसतो, मग माझ्यासाठी मतदार महत्वाचा असतो.
अच्छा. पण इथे मला मग थेट प्रश्न मी विचारेन की हा मुद्दा पोहोचवण्यासाठी रामावरची श्रद्धा हा फॅक्टर किती काम करतो आणि मुस्लिम विद्वेष हा फॅक्टर किती काम करतो मग?
आणि त्यामुळे नाही, रामावरची श्रद्धा हा पण ढोबळ प्रश्न आहे. ॲक्च्युली श्रद्धा म्हणजे ठाम विश्वास. तर तसा ठाम विश्वास अनेक विवेकाच्या विचारानंतर गेल्यानंतर सारासार विचार केल्यानंतर तो ठेवलेला असतो, तो ठाम विचार असतो आणि त्याला श्रद्धा म्हणतात. परंतु आपण जो श्रद्धा हा शब्द वापरतो ना, तो म्हणजे दगड दिसला की नमस्कार केला त्याला श्रद्धा म्हणत नाही. तर अनेक वर्षात, आता समजा रामाचा काल मला माहीत नाही, आपण एक धरून चालू की 3-4 हजार वर्ष झाली रामायणाला, तर 3-4 हजार वर्षानंतर सुद्धा एक कॅरेक्टर भारतीय मनावर प्राबल्य गाजवू शकत असेल, प्रभुत्व गाजवू शकत असेल, तर तो मुद्दा राजकीय पक्ष उचलणार.
परंतु मुद्दा परत हाच उरतो की लोकांवरती जो प्रभाव आहे किंवा राजकीय पक्ष जो करू शकला त्याच्यामध्ये स्वतःच्या धर्माबद्दलची आस्था आणि इतर धर्माबद्दलचा विद्वेष याच्यामधला नेमका वाटा कोणाचा आहे?
त्यासाठी परत आपल्याला भारताच्या राजकारणाकडे किंवा भारताच्या इतिहासाकडे जावं लागतं. भारताचा इतिहास जसा जसा घडत आला तो आक्रमकांनी जवळजवळ 1000 वर्ष आपण धरून चालू की 1001 वर्षांचा आक्रमकांचा इतिहास आहे. आणि 1001 वर्षात जी आक्रमणं झाली ती प्रामुख्याने ते सगळे राज्यकर्ते किंवा आक्रमणकर्ते हे इस्लाम धर्मीय होते आणि त्यामुळे आपला धर्म यामुळे संपुष्टात तर येत नाही का ही भीती, आणि यांच्यामुळेच आपला धर्म संपुष्टात येईल म्हणून त्यांना करणारा प्रतिकार.
मोगल होते. भीती त्यांच्या मनामध्ये,
त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी एकमेकात इतक्या गुंफलेल्या आहे की माझा धर्म मला पाळायचा असेल किंवा वाचवायचा असेल तर माझ्या धर्मावर तर मला निष्ठा हवीच, परंतु त्या धर्माने आक्रमणं केली तर, किंवा इतके हजार वर्ष आक्रमणं केलेली आहे त्यामुळे हे आपले शत्रूच.
ती भीती अजूनही कायम आहे. अच्छा.
त्यामुळे हे एका नाण्याच्या दोन बाजू आहे. मी माझा धर्म नीटसा पाळणे पूर्ण प्रभावाने आणि त्याला वाचवणे. मग माझा धर्म वाचवणे म्हटलं की दुसऱ्याशी मला युद्ध आलं.
परंतु ह्याच्या पूर्वीच्या अप्रगत काळ म्हणूया आपण त्याला, थोडं ढोबळ शब्द वापरूया, तर 1000 वर्ष एखाद्या धर्माचे लोक एखाद्या खंड देशाकडे त्याच्यावरती राज्य करतात आणि तरी तिथला मूळ जो धर्म आहे त्याला कुठेही तो संपत नाही किंवा त्याला बाधा येत नाही.
हो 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 हो.
पुढच्या काळामध्ये अशी शक्यता आहे?
पर्टिक्युलरली जर आपण हिंदू धर्माबद्दल हे म्हणणार असू तर एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची समजून घेण्याची आहे की बाकीचे जे सगळे ज्यांना आपण धर्म म्हणतो ते रिलिजन आहे.
लक्षात घ्या की ते रिलिजन आहे आणि हिंदू हा फक्त धर्म आहे.
हं.
त्यामुळे धर्म आणि रिलिजनमधला फरक आपण लक्षात घेतला पाहिजे, तर कळेल की हिंदू धर्म कधीच का नष्ट का होणार नाही आहे.
हं.
तर रिलिजनची संकल्पना अशी आहे की एक प्रेषित, एक परमात्मा, एक धर्मग्रंथ, एक पूजा पद्धती.
हं.
मग त्याला तुम्ही ज्यू घ्या, ख्रिश्चन धर्म घ्या किंवा मुस्लिम धर्म घ्या, हे प्रमुख धर्म असल्यामुळे आपण यांच्याबद्दल बोलतोय. तर या रिलिजन ही जी कन्सेप्ट आहे ती यांची आहे आणि हिंदू धर्माची जी कन्सेप्ट आहे ती धर्म कन्सेप्ट आहे.
हं.
धर्म म्हणजे हा धरायते इति धर्म म्हणजे काय की धारण करता आला पाहिजे मला, मला तसं वागता आलं पाहिजे. मग वागताना काय होतं की जे जे वाईट आहे कालांतराने मला जर ही गोष्ट वाईट वाटली तर मी टाकून देतो. माझा जर काळा शर्ट मला आवडत नसा झाला की मी तो टाकून देतो आणि पांढरा घालतो.
हं, हं, हं.
परंतु ज्यावेळी तुम्ही रिलिजन म्हणता तिथे तुम्हाला ही परवानगी नसते.
अच्छा.
तिथे तुम्ही एखादा विशिष्ट विचार सोडू शकत नाही किंवा नवीन विचार धरू शकत नाही, कारण त्या धर्मग्रंथात लिहिलंय त्याच्या पलीकडे तुम्हाला जाण्याची मुभा नाही. आणि हिंदू धर्माचा पर्टिक्युलर एक असा धर्मग्रंथ नाही.
हं, हं, हं.
आज जगामध्ये जे सांगितलं जातं की गीता हा हिंदू धर्माचा धर्मग्रंथ आहे म्हणून तो, तर तशी ती हेच नाही आहे. ही संकल्पना अवघ्या 100 वर्षाची आहे. ब्रिटिशांनी ज्यावेळी भारतावर राज्य मिळवलं त्यावेळी त्यांच्या न्यायप्रणालीत कोर्टामध्ये शपथ घेण्यासाठी धर्मग्रंथ हवा होता त्यांना.
अच्छा.
हां, तर त्यांनी बघितलं की हिंदू धर्माचा कुठला धर्मग्रंथ, तर हिंदू धर्माचे 4 वेद, 18 पुराणं आणि 108 जवळपास उपनिषदं आणि ब्राह्मण ग्रंथ, अरण्यक, एवढं सगळं आहे.
हं, हं, हं.
मग हां, तर मग काय करायचं, तर त्यांना तर एक धर्मग्रंथ हवा होता शपथ घेण्यासाठी कोर्टात.
स्मृती, श्रुती सगळं.
मग या सगळ्यांचं सार येईल असा एखादा ग्रंथ आहे का? तर मग त्यांना आढळलं की गीतेमध्ये जे जे ज्ञान आहे ते वेदात पण आहे, उपनिषदात पण आहे, ब्राह्मणकात आहे, अरण्यकात आहे आणि पुराणांमध्ये पण आहे. मग त्यांनी हे कन्सेप्ट मांडली की हिंदू धर्माचा धर्मग्रंथ, परंतु हिंदू धर्माचा असा धर्मग्रंथ कुठलाच नाही आहे.
गीता ही
आणि जरी आपण हिंदू धर्माचा गीता हा धर्मग्रंथ मानला इंग्रजांच्या ह्याच्याप्रमाणे, तरी तुम्ही बघितलं असेल की गीता संपूर्ण ऐकल्यानंतर 18व्या अध्यायात सगळे उपाय जगण्यासाठीचे सांगितले, लढण्यासाठीचे, जगण्यासाठीचे सांगून झाल्यानंतर 18व्या अध्यायात 64व्या श्लोकमध्ये अर्जुन विचारतो की अरे तू तर मला इतकं सांगितलंस की कधी लढ, कधी संन्यास, कधी, तर मी नेमकं काय करू?
64व्या 64व्या श्लोक.
तर कृष्णाने सांगितलं की आता तो संस्कृत श्लोक जरी मला आठवत नसला तरी त्याने त्या 64व्या श्लोकात असं सांगितलं की मी हे सगळं ज्ञान तुझ्यासमोर ठेवलंय, आता तू तुझ्या सत्सद विवेक बुद्धीने निर्णय घे.
हं.
तर हा हिंदू धर्म आहे की जे काय ज्ञान असेल ते ज्ञान असले तरी त्या मागच्या ज्ञानाला धरून तुम्हाला जर वाटलं की बदल करायचा असेल, हां, विवेकाला आणि सत्सद विवेक बुद्धीला सगळ्यात कुठल्याही धर्मापेक्षा जास्त स्थान असेल तर ते हिंदू धर्मात आहे.
अच्छा. म्हणजे सत्सग बुद्धीला तिथे स्थान आहे थोडक्यात.
फक्त आम्ही ते किती पाळतो ह्याच्यावर अवलंबून आहे.
राजकीयकरण कसं झालंय त्याला सुद्धा त्याच्याबद्दल पण सावध राहिलं पाहिजे.
हां, हो, राजकारणाचा आणि धर्माचा संबंध नाही आहे का? तर आहे. जर माझं जगणंच राजकीय लोक ठरवणार असतील तर राजकारण आणि धर्म हे एकत्रित येणारच आहे की नाही?
शेवटचा प्रश्न विचारतो की
फक्त एक आहे की तो धर्म मी उंबऱ्याच्या आत ठेवायला हवा आणि बाहेर निघताना मला संविधानिक मार्गाने वागायला हवं. तेवढं जर ताळतंत्र आलं नाही तर माझा मतदानाचा अधिकार फुकट आहे, म्हणजे खोटा आहे असं ठरेल ते.
खोटा आहे. शेवटचा एक प्रश्न विचारतो, ह्याला जोडूनच आहे आणि महत्त्वाचा प्रश्न आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी घरांमध्ये मराठी कुटुंबातली आई जी इतक्या वर्षामध्ये शुभंकरोतीचं हे देत आलेली आहे, हां, शुभंकरोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते.
हो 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 हो.
शत्रुबुद्धी, मनातल्या शत्रुबुद्धीचा विनाश सांगितलेला आहे. मनातल्या शत्रुबुद्धीचा विनाश ते मनात शत्रुत्वाची भावना, असा जो काय मी मगाशी राजकीयकरणमध्ये जो देशाचा प्रवास चाललेला आहे, हा देशाला नेमकं कुठे घेऊन जाईल?
परत तोच येतो प्रकार, हाच येतो की आम्हाला धर्माने जे सांगितलंय ते ती तत्व आम्ही प्रत्यक्ष जीवनात पाळतो का? आता शत्रुबुद्धी विनाशाय हे म्हटलेलं आहे, हे प्रकर्षाने त्या आईने त्या मुलाला शुभंकरोती म्हणताना सांगायला हवं की शत्रूला विनाश करायचा नाही तर ती बुद्धी विनाश करायची. परंतु झालं काय आमच्या इथे की पोपटपंचीला जास्त महत्त्व दिलं गेलं आणि त्यामुळे आम्हाला श्लोक सगळे पाठ असतील, सगळे मंत्र पाठ असतील, परंतु त्यांचे अर्थ माहीत नसतात आणि ते अर्थ माहीत नसल्यामुळे आमचं जीवन निरर्थक झालेलं आहे.
नेमके अर्थ काय?
त्यामुळे ते कळणं गरजेचं आहे लोकांना.
भारताचा प्रवास पुढचा आता काय असेल, कसा जाईल?
खूप गंभीर आहे असं मला वाटत नाही. आज जी भीती सगळ्या प्रकारे जी भीती दाखवली जाते, कारण काय, मी पक्ष जरी आपण ABCD असे सगळे पक्ष म्हटले, भाजप आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, हां, संविधान बदलण्याची माझ्या मते तर संविधानाची सगळी कलमं जर वाचली 300 नंतरची, तर संपूर्ण संविधान एका हाती बदलण्याची तरतूदच भारतीय संविधानात नाही आहे.
कोणी असू देत, हां, कोणी असू देत, संविधान बदलण्याची भीती कितपत शक्यता आहे? कितपत शक्यता नाही आहे.
त्यामुळे दुरुस्ती होऊ शकते, ती आता 100हून अधिक वेळा झालेली आहे.
दुरुस्ती होऊ शकते त्याची, ती तर होतीच. हां, होय.
त्यामुळे पुढे 200 वेळा दुरुस्ती झाली तरी संविधान नष्ट होईल, संविधान संपेल.
नाही, प्रिॲम्बल जे आहे, प्रिॲम्बल, तर प्रिॲम्बलच संपवून टाकायचं असं दुरुस्त्यांमधून होऊ शकतं का?
हां हां, नाही होऊ शकत. कारण काय की समाजवादी हा जो शब्द आपण त्याच्यामध्ये घातला त्यावेळी सुद्धा मोठमोठे वाद झाले, परंतु त्याच्या संपूर्ण त्या प्रिएम्बलच्या ढाच्याला कुठेच फरक नाही पडला. म्हणजे संविधानाचा जो समता, न्याय आणि बंधुता हा ढाचा आहे. खूप मोठ्या टेक्निकल गोष्टी म्हणजे संविधान नाही आहे. तर समता, न्याय आणि बंधुता या तीन ढाच्याला जर तुम्ही हात नाही लावला आणि अख्खं संविधान बदललं तरी हरकत नाही आहे.
स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता ह्यांना जर धक्का नाही लागला आणि बाकीच्या दुरुस्त्या होत राहिल्या तर खरं म्हणजे काहीच बिघडणार नाही आहे. सुदेश मालवणकर यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आपण राजकीय मतं असतील, सामाजिक पातळीवरची असतील, एकूणच संविधानिक अधिकारांबद्दल असेल आणि अगदी ह्या देशातला बहुसंख्याकांचा जो धर्म आहे, कारण हिंदू धर्माचा खूप चांगला अभ्यास सुदेश मालवणकर यांना आहे, त्यामुळे आपण त्यांना तेही प्रश्न विचारून त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी ती फार मोकळेपणाने आणि स्पष्टपणे मांडलेली सुद्धा आहेत. आपल्याला ही मुलाखत कशी वाटली, आपली याच्यावरती काय मतं आहेत, तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओखाली आपण जरूर मांडा आणि पाहत रहा Media Bharat News.